नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील भिलेवाडा येथे दिनांक 13 जानेवारी रोजी रात्री 9 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान मारुती इको कार आणि अज्ञात ट्रकचा भीषण अपघात झाला, ज्यामध्ये 11 जण जखमी झाले. लाखनीकडून नागपूरकडे जात असलेल्या इको कार क्रमांक MH 40 CX 6027ला अज्ञात ट्रकने मागून जोरदार धडक दिली. या अपघाताची माहिती मिळताच सोनू बांते यांनी तातडीने संपर्क साधला आणि जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान, नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका क्षणाचाही विलंब न लावता घटनास्थळी दाखल झाली. या अपघातात बोथली, तालुका वेलतूर, जिल्हा नागपूर येथील रहिवासी असलेले महेंद्र जगलाल सेलोकर वय 45 वर्षे, मेघा महेंद्र सेलोकर वय 35 वर्षे, चिंध्याबाई जगलाल सेलोकर वय 60 वर्षे, अश्विनी प्रशांत बुर्डे वय 20 वर्षे, राहणार भिवापूर, गुंजन महेंद्र सेलोकर वय 12 वर्षे, सरिता श्रावण आतिलकर वय 51 वर्षे, माही महेंद्र सेलोकर वय 10 वर्षे, जयवंता रामाजी आतिलकर वय 61 वर्षे, श्रावण रामाजी आतिलकर वय 55 वर्षे, रंजू मनोज आतिलकर वय 35 वर्षे आणि 9 वर्षांची चिमुकली आस्था महेंद्र सेलोकर हे जखमी झाले होते. रुग्णवाहिका पथकाने सर्व गंभीर जखमींना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे हलवून वेळेवर उपचार मिळवून दिल्याने सर्वांचे प्राण वाचले आहे. भिलेवाडा गावचे पोलीस पाटील सचिन नेवारे, विनोद बांते, सोनू बांते आणि भिलेवाडा गावातील नागरिकांनी कारमधून जखमींना काढण्यास मदत केली.